मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या अनेक तालुक्यांचं जे चित्र आहे तसंच काहीसं कन्नडमध्ये देखील दिसतंय, काही वेगळं नाही. इथेही सगळेच पक्ष स्वतःच्या बळावर किती मजबूत आहेत हे दाखवण्याच्या स्पर्धेत आहेत. कुणीही कुणावर अवलंबून नाही आणि कुणालाही कुणावर विश्वास नाही. महायुतीचा ढोल मोठा, पण जमिनीवर येते तेव्हा स्थानिक पातळीचं राजकारण पूर्णपणे वेगळं उभं राहतं. अधिक गुंतागुंतीचं, अधिक वैयक्तिक आणि अधिक अनिश्चित. दोन हजार सोळामधल्या ध्रुवीकरणापासून ते आजच्या विकास की निवडणूक या बदललेल्या वातावरणापर्यंत कन्नडचं राजकारण खूप काही सांगणार आहे. कारण इथे सत्तेचा प्रश्न हा फक्त कोण जिंकतं एवढाच नसतो, तर कोण कुणाला साथ देतं, कोण कुणाला सोडतं आणि स्थानिक पातळीवर कोणाचं घराणं किंवा गट किती मजबूत आहे यावर संपूर्ण खेळ ठरतो. या सगळ्यात नेमकं कन्नड नगर परिषदेचं राजकारण हे कुणाच्या बाजूने झुकणार, कुठले गडी मैदानात आहेत, काय म्हणतंय कन्नड नगर परिषदेचं राजकारण, जाणून घेऊयात सविस्तर या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. कन्नड नगर परिषद निवडणूक म्हणजे साधी निवडणूक नाही, कारण इथे राजकारणाच्या तीन वेगवेगळ्या धारा ह्या एकमेकांना धडक देत आहेत. वर महायुती, पण खाली स्थानिक पातळीवर प्रत्येक गटाची स्वतःची वेगळी भूमिका. अगदी सुरुवातीपासून पाहिलं तर शिवसेना शिंदे गटानं अगदी स्पष्टपणे निर्णय घेतला की कन्नडमध्ये ते स्वबळावर लढणार. यात एक संदेश स्पष्ट दिसतो, गाव पातळीवर आमचं नेतृत्व आणि आमची ओळख आम्हीच ठरवणार. आमदार Sanjana Jadhav यांनी अनिता काकासाहेब कवडे यांना उमेदवार म्हणून रिंगणात उतरवणं हा संदेश अधिक मजबूत करतो. राज्यात महायुती, पण इथे शिंदे गटाचा स्वतःचा मार्ग हे महायुतीतील सध्या सुरू असलेल्या अंतर्गत दुमड्यांचंही द्योतक आहे. कारण महायुतीत भाजप बिग ब्रदर, पण कन्नडमध्ये बिग प्ले कोण करणार याचा संघर्ष दिसतो. याउलट भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी या ठिकाणी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला. गेल्या काही वर्षात नगर परिषदेची सत्ता ही राष्ट्रवादीकडे होती, त्यामुळे यावेळी भाजपला सत्तेचा नवा आधार मिळण्याची आशा आहे. राष्ट्रवादीने Swati Kolhe यांना नगराध्यक्षपदासाठी पुढं केलं. यामागं त्यांचं स्थानिक पातळीवरील मजबूत नेटवर्क आणि मुस्लिम मतदारांमध्ये असलेला संपर्क हा महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या विरुद्ध बाजूने काँग्रेस मवियामधून लढत असली तरी कन्नडमध्ये काँग्रेसचं चित्र मात्र खूप वेगळं आहे. माजी आमदार नामदेव पवार यांच्या नेतृत्वाखाली Fahrin Begum, अब्दुल जावेद यांना मैदानात उतरवणं हे मुस्लिम मतदारांना सरळ साधलेलं लक्ष आहे. गेल्या निवडणुकांमध्ये एम आय एमच्या सभेमुळं धार्मिक ध्रुवीकरण झालं होतं आणि त्याचा फायदा काँग्रेसला मिळाला. त्यामुळे काँग्रेसचा हा राजकीय डाव चुकीचा नाही. या तिन्ही गटांची लढत म्हणजे अक्षरशः स्थानिक राजकारणाची चौरंगी कथा. म्हणजे बघा, शिवसेना स्वबळावर, भाजप राष्ट्रवादी युती, काँग्रेस मवियाच्या नावाखाली, तर उद्धव ठाकरे गट अजून संभ्रमात. या चौकटीत कन्नडची निवडणूक एक वेगळाच रंग घेताना दिसते. किंबहुना मागे वळून बघितलं तर कन्नड शहरातील नागरिकांचा गेल्या काही वर्षांचा अनुभव एकच सांगतो की प्रश्न तेच, सत्ता कोणाचीही असो, भूमिगत गटार, पाणी पुरवठा, रस्ते, प्रकाश व्यवस्था, स्वच्छता हे मुद्दे अजूनही प्रलंबित आहेत. शहराची हद्दवाढ होऊन पंचवीस वर्ष झाली, पण नव्या वसाहती अजूनही मूलभूत सुविधांसाठी भरकटत आहेत. या असंतोषामुळे यावेळी नागरिकांच्या प्रश्नांबद्दल बदल जाणवतोय. दोन हजार सोळामध्ये धार्मिक ध्रुवीकरण मोठं झालं, त्यामुळे एम आय एमने सभा घेतली, वातावरण बदललं, मतदानाच्या पद्धती बदलल्या आणि त्याचा थेट फायदा काँग्रेसच्या Swati कोल्हेनं झाला.
पण आता परिस्थिती वेगळी आहे. लोकांना स्पष्टपणे जाणवतंय की ध्रुवीकरणाने त्यांचं काही भलं झालं नाही. एकशे आठ कोटींचा डी पी आर, दोनशे कोटींची पाणी योजनेवरील कामं, शहराच्या विकासासाठी लागणारे फंड हे सर्व मुद्दे आता चर्चेत आले. त्यामुळे यावेळी निवडणुकीत विकासाचा मुद्दा केवळ बोलणीपुरता नाही, तर प्रत्यक्ष लोक मुद्दाम विचारणारा प्रश्न बनतोय. आता शिंदे गट वेगळं लढतोय, भाजप राष्ट्रवादी एकत्र आणि मविआ स्वतःच्या समीकरणात. हा विरोधाभास निव्वळ कन्नडपुरता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीचे घटक पक्ष हे एकमेकांच्या विरुद्ध जाणं सामान्य झालंय. कन्नडमध्येही त्याची पुनरावृत्ती दिसते. स्वबळावरची आकांक्षा, स्थानिक नेत्यांचं नेतृत्व, कोण जिंकतं यापेक्षा कोण टिकून राहतो हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाचा गट किती संघटित आहे हे. यामुळे निवडणूक तिन्ही बाजूंनी तितकीच कडवट होण्याची शक्यता आहे. एकंदरीत स्थानिक पातळीवर कन्नडची ही निवडणूक म्हणजे एक परीक्षा आहे. शिवसेना शिंदे गटासाठी स्वतःची ताकद दाखवण्याची, भाजप राष्ट्रवादी गटासाठी सत्ता पुन्हा पकडण्याची, काँग्रेससाठी मुस्लिम मतदारांचा विश्वास टिकवण्याची आणि नागरिकांसाठी पंचवीस वर्षात न सुटलेल्या समस्यांवर खरंच उपाय करणाऱ्या सत्तेला निवडण्याची. आणि म्हणून या सगळ्या खेळात खरा प्रश्न उरतो, यावेळी कन्नडकर जात धर्माच्या पलीकडे जाऊन विकास निवडणार का, की पुन्हा एकदा सत्तेची लढाई स्थानिक गटांमध्ये अडकून राहणार? उत्तर काहीही असो, तुमचं मत महत्त्वाचं. म्हणून तुम्हाला काय वाटतं, कन्नड नगर परिषदेवर यंदा कुणाचं वर्चस्व असणार? नव्याने आमदार होऊन शिंदे गटाची रिंगणात उतरलेल्या Sanjana Jadhav यांच्या उमेदवारांचं की सत्तेच्या आशेने राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करणाऱ्या भाजप आणि राष्ट्रवादीचं, किंवा मग पुन्हा एकदा मुस्लिम उमेदवारांच्या आशेवर मैदानात उतरलेल्या काँग्रेसचं? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.